नमस्कार.
अं, कसं झालं मैदान?
एकदम व्यवस्थित आजचं मैदान.
आज आपल्या लाडक्यानं काय कितवा नंबर केला?
अ, पाचवा क्रमांक झाला.
पाचवा क्रमांक केला. सामना निकाल दिला होता ना तुम्हाला?
हो, सामना निकाल दिला होता. आपल्या गळ्यात सोन्या म्हणून बैल होता, त- त- तो आणि समोरच्याचा एक एक बैल पळाला.
दोन्ही. बरं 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 कसं झालं मैदान?
संगम मात्र मग एकदम एकदम व्यवस्थित झाला आजचं मैदान.
मैदान कसं आहे पळायला?
चांगलं आहे, म्हणजे रान वगैरे व्यवस्थित आहे, लागालागीची काय भीती नाही, एकदम व्यवस्थित.
हा, आणि ड्रायव्हर कोण होते?
पांढरा ड्रायव्हर बुगाव करीत होते आपले.
पांडा ड्रायव्हर बुका होते.
हो, धन्यवाद.
चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कितवा बैलाचा नंबर आला तुमच्या?
तिसरा.
तिसरा. काय नाव बैलाचं?
मोन्या.
मोन्या. कुणाबरोबर पळाला?
माऊली बरं, कोंट्रोचा माऊली बरं.
ड्रायव्हर कोण होता आज?
आपला गुळी ड्रायव्हर मुळशीवाला.
बरं, कसं झालं मैदान एकंदरीत?
एकदम एकदम रास्त्यान रिस्त झालं.
रास्तानी असतं झालं ना? आता आगामी कुठलं मैदानाचं नियोजन आहे?
आता आगामी मा मालक अं, काय चालू.
बरं बरं, चला, चालतंय चालतंय, धन्यवाद. नमस्ते.
नमस्ते.
आज कितवा नंबर झाला दादा?
आज पंचम क्रमांक झाला.
पंचम क्रमांक झाला. बैलाचं नाव?
राणा मुळशी.
राणा. आणि त्या जोडीदार कोण होता?
जोडीदार ते संभाजीनगरचा बैल होता.
बैल होता. बरं बरं. आज कितवा गुलाल आहे? किती दिवसापासून गुलाल होतो तुम्ही?
तीन तिसरा दिवस आहे आज.
हां,
तिसऱ्या दिवस मी याला पळालो होतो आपण नायगावला, तिथे एक नंबर केला होता कडेने पळून.
नायगावला. हां, तिथे एक नंबर आणि आता पाचवा क्रमांक.
त्या पाचवा क्रमांक.
मैदान कसं झालं?
मैदान चा चांगलं झालं.
चांगलं झालं. ओके, चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
ड्रायव्हर कोण होतं? गाडी कशी चालवली?
आमचे लाडके ड्रायव्हर हानू ड्रायव्हर.
हा, ड्रायव्हर होते. बरं तात्या, कसं वाटतंय बॉसने आज पुन्हा एकदा कमबॅक केलाय?
शंभर टक्के आनंदच आहे की.
हा, आनंद आहे. कसा परत पायरा जुळून आला?
हा,
कसा परत पायरा जुळून आला आज? अचानक कसं ठरलं होतं?
आपली बैलगाडी क्षेत्रात दुश्मनी कुणा संग, सगळ्यांशी मैत्री असते.
बर,
केव्हाही फोन केला की आपल्याला बैल मिळतो.
कधी पण फोन करा. मी दादांना पण सांगितलं की हा पायरा आम्हाला आता परत मोठ्या मैदानामध्ये कायम दिसणार. त्यांनी शब्द दिलाय की कायम दिसणार हा पायरा.
नाही पळेल काय, म्हणजे याची कुणाशीच नाही, सगळ्यांशी आपले संबंध प्रेमाचे असते, त्यामुळे बैला संघ पळाय कुणी नाही म्हणत नाही.
वैर कोणाशीच नाही. बर बर बर. आणि काल सुद्धा एक नंबर, आज दोन नंबर. कसं वाटतंय मला सांगा?
आनंदी आनंद.
आनंदी आनंद आहे. वा वा वा. आज गाडी गाडीवरती चालक कोण होतं?
हा, सचिन मामा होते पिंपोडचे, काल पण मामाच होते, आज पण मामा होते.
चालक कोण होतं गाडीवरती? सचिन मामा होते. चालतंय, धन्यवाद.
ओके,
कसं वाटतंय सर आज पुन्हा एकदा हिंदकेसरी हारण्यानं अतिशय जबरदस्त असा त्याचा जोडीदार पुन्हा एकदा नंबर पटकवलेला आहे. महान भारत केसरीची जोडी पळाली, कसं वाटतंय आज?
नाही, चांगल्यापैकी गाडी पळाली आणि गाडी आम्ही एकच वेळा पळवली होती, ती पण महान भारत केसरीला ज्यावेळेस थारचा मैदान होतं तेव्हा. आणि आताच्या वेळेला आम्ही भरपूर दिवस एकामेकापासून बैल लांबच ठेवलेली होती, पण कुठंतरी तात्यांचा फोन आला की आपल्याला गाडी पळवायची आणि आम्ही त्या हिशोबाने आलो.
हम्म हम्म
तरी पण आज आमचे सवंगडी पण नव्हते, त्याच्या पेडगाव पेडगावचा सोमा झाला, नाना झाला, हे काही कामास्तव येऊ शकले नाही, पण मी दुसरी पोरं घेऊन तात्यांच्या शब्दाखातीर आलो आणि गाडीने आज दोन नंबर केला, त्याच्यामुळे आनंद वाटला.
गाडी झोपायला. हा, तुम्ही गाडी झोपायला चालवली होती त्यावेळेस तुम्हाला सांगितलं मी, प्रेक्षकांची इच्छा आहे की ही जोडी कायमच पळाली पाहिजे.
नाही पळाली तर चांगलंच आहे ना, पण तात्याचा शब्द मी तर टाळू शकत नाही.
बर, हा
मी बोललो तुम्हाला आताच की सोमाचा आणि नानांचा काहीतरी पर्सनल काम असल्यामुळं ते येऊ शकले नाही, पण एक तात्यांच्या शब्दाला मला कुठंतरी डावलता येणार नाही, त्याच्यामुळे मी मुंबईवरून खेळासाठी आलो.
हा, बरोबर आहे. एकंदरीत आज घोटवडेकरांनी कसं मैदान केलंय?
हो
मैदान कसं केलंय?
चांगलं केलं, रीतसर केलं.
हो ना, मैदान चांगल्यापैकी आणि पळाला पण आणि रीतसर आणि एकदम वेळेनुसार झाला, म्हणजे कोणावर ते अन्याय असा हा बोलायचा कुठं विषयच राहिला नाही.
बरोबर साडेपाच वाजता फायनल झाली. आणि मुळशी भागामध्ये हे मैदान कसं परत मैदान होण्यासाठी हे मैदान कसं आहे? परत इथं मैदान होण्यासाठी चांगलं मैदान आहे.
नाही ना, पळण्यासाठी छान मैदान आहे, छान आहे, चांगलं आहे.
आगामी काळामध्ये आता इथं मैदान होण्याचं असं आयोजकांनी सांगितलं. तुम्ही पुन्हा येणार का?
पुन्हा प- परत येऊया ना पळायला.
परत येणार. चालते, धन्यवाद.
नमस्कार, वैभव मनोहर मुठे.
आपलं नाव दादा? मला वाटतं आपण विंग मैदानामध्ये भेटलो होतो.
भेटलेलो आपण, तुम्ही माझी छोटीशी मुलाखत पण घेतली.
छोटीशी. बर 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 आज मोठी घेतो. चला, काय कसं वाटतंय आज मैदान कसं झालं?
हा, नाही नाही, तसं आहे. आज आनंद तर खूप भरपूर झाला आहे आमचा.
हां, घोटावडेकरांनी कसं मैदान घेतलंय आणि मैदान पळायला कसं आहे?
एकदम शिस्तबद्ध मैदान होतं, मैदान पाहायला पण चांगलं होतं.
किती वाजता फायनल झाली?
हा, साडेपाचला फायनल झाली आज, साडेपाचला.
साडेपाचला. वा. आणि आपल्या महबूबचा जोडीदार कोण होता आज?
हा, लखन संभाजी संभाजीनगर लखन.
लखन. छत्रपती संभाजीनगरचा लखन होता मित्रांनो. आणि हा महबूब आहे. प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत लखन आणि छत्रपती संभाजीनगर. लखन छत्रपती संभाजीनगरचा आणि महबूब मुंबईकरांचा. आज तुम्ही घाटावरती येताय, कसं वाटतंय पळायला? इकडं बिंदोड तिकडं पण खेळताय.
बिनजोड पण खेळतो आणि घाटावरती आम्ही प पावसाळ्यात येतच असतो. आमचा बैल पूर्ण पावसाळ्यात घाटावरती असतो, सहा महिने घाटावर असतो.
बर बर
तसं अधूनमधून आम्ही हवा पलट करायला घाटावर पाठवत असतो.
बर.
आमचे आकाश भाऊ लवटे यांच्याकडे बैल असतो आमचा.
इकडं आल्यानंतर कसं सहकार्य असतं इतर मित्रांचं?
इथून आम्हाला रिस्पॉन्स पण चांगला भेटतो सगळ्यांकडनं. आज मला पण भरपूर जण ओळखायला लागली या बैलामुळे की हे महबूब बैलाचा मालक.
पहिल्यामुळे. बर. हां हां हां. आणि अजून अजून काय सांगाल, म्हणजे इकडं आल्यानंतर आयोजक कसे हे करतात?
आज
कारण की बरेच दिवस माहीत नव्हतं की बाबा महबूब बैलाचे मालक कोण आहे, तुम्ही मैदानात दिसायचंच नाही, फक्त फोटोमध्येच पाहायला मिळायचे.
नाही दिसत नव्हतं, थोडासा माझा प्रॉब्लेम आहे पायाचा, त्याच्यामुळे मी जास्त येत नाही मैदानाला.
हां हां. बर बर बर.
बिनजोडला असतो मी कधी कधी आणि इकडे वरती क्वचितच असतो मैदानात.
हां, पण आता या भागात तुम्ही यायला लागलाय, पुणे सातारा भागात, बरं वाटतं का? लोक भेटतात?
हो, खूप आनंद होतो. लोक भेटतात, लोक फोटो काढतात, विचारतात काच बाई कोणाबरोबर पैरा आहे, कसं काय, सगळं नियोजनाबद्दल विचारतात.
हां हां.
खूप आनंद होतो त्या गोष्टीचा.
पायऱ्याला फोन वगैरे येतात का?
पैऱ्याला आम्हाला भरपूर फोन येतात, आम्हाला सांगतो आत्ता तर आत्तापासूनच फोन चालू झालेत का पुढच्या मैदानाला आम्हाला पैरा द्या.
बरं बरं.
पण आगामी नियोजन आमचं एक तारखेला बिनजोडचं मोठं मैदान आहे मुंबईला, त्याच्या एक मेला.
आता आगामी नियोजन काय? मुंबईला. हां, एक मेला.
त्याच्यानंतर कामगार कामगार दिनानिमित्त मैदान आहे उसाटण्या फाटीवर.
हां, उसाटणे फाटे
त्याच्यानंतर बैल परत बारा तारखेला वाटतं कोरेगाव हिंदकेसरी मैदान आहे आणि पंधराला मोरगावचं मैदान.
हिंदकेसरी मैदान आहे. हां,
हे दोन मैदान हे दोन मैदान बैल करेल आमचं.
मोरगावला मैदान आहे. हो, पंधराला, बरोबर. ते पण ते पण जुनं मैदान आहे. आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
किशोर किशोर ड्रायव्हर संभाजीनगर
कि किशोर ड्रायव्हर संभाजी छत्रपती संभाजीनगर
छत्रपती संभाजीनगरचे किशोर
आणि
आणि
ड्रायव्हर होते.
संतोष ड्रायव्हर मोरगाव मोरगावकर.
संतोष ड्रायव्हर आणि मोरगावकर.
मोरगाव. फार छान वाटत असेल दादा का हो नंबर आज सलग.
हनुमंत ड्रायव्हर मोरगाव.
आज आनंद एवढा झाला का आमच्या फाय फायनलला तर सगळे टॉपच्याच गाड्या होत्या, म्हणजे महाराष्ट्रात नावाजलेली बैलं होती त्याच्यात, आणि त्याच्यात आम्ही एक नंबर केला, म्हणजे आम्ही एवढा आनंद होतोय की आम्ही
हां, बर बर. आणि रान रान पण काळी माती होती, रेवटा होता,
हो
एक नंबर रान होतो पळायला, काही अडचण नाही.
पळायला चांगलं होतं.
एक नंबर रान होतो, पाट्या बिट्या एक नंबर होत्या, काही अडचण नाही.
एक नंबर. आयोजन कमिटी असेल किंवा झेंडा पंच असतील किंवा निकाली, आज जी आयोजन कमिटी होती, निकाली पंच होते, त्या ते बाकीचे अन्य जी मंडळी होती त्यांनी कसं एकंदरीत नियोजन केलं होतं?
हा हा नाही नाही नियोजन व्यवस्थितपैकी त्यांनी केलं आणि प्रत्येक गाडीवाल्याला त्यांनी प्रत्येक गटाला व्यवस्थितपैकी निकाल दिला.
निकाल दिले.
सिमीचा सगळं व्यवस्थितपैकी निकाल दिला आणि फायनलचा बी रीतसीर निकाल केला.
एवढी कधी उजेडात कुठं बाईट बाईट दिली का?
नाही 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 कुठं नाही, पहिल्यांदाच आम्ही बघितलं आणि एक नंबर मैदान केलं त्यांनी, एक नंबर.
एक नंबर मैदान.
आणि झेंडा पंचवाल्यांनी सुद्धा एक नंबर कार्यक्रम केला, कोणाची गाडी मागं नाही मोर नाही, रीतसीर आणि रीतसीरच गाडी सोडली त्यांनी, काही अडचण नाही.
हा रीतसर. बरं, चला चला, शुभेच्छा. आणि परत आम्हाला पायरा दादा बघायला मिळेल का?
शुभेच्छा.
शंभर टक्के भेटणार.
हो, मिळेल मिळेल, शंभर टक्के भेटेल, काही अडचण येणार.
नक्की का? बरं बरं आणि सकाळी भेटलो होतो आपण, जे बोललो होतो तो शब्द खरा ठरला.
हो, सकाळी भेटलो होतो. हो, ठीक आहे, सकाळी बोललो होतो, सकाळी भेटलो होतो.
ओके, धन्यवाद.
ओके, काय.
अ, आज घोटावडे मुळशी या ठिकाणी झालेल्या मैदानातील अ, प्रथम क्रमांकाचा मानकरी लखन आणि महबूब ठरलेला आहे. लखन आपण पाहू शकता आज प्रथमच मला वाटतं अ, दुसऱ्यांदा अ, दुसऱ्यांदा आपल्या सातारा छकडीमध्ये पळाला आहे.
दुसऱ्यांदा.
कशी गाडी चालवली, ड्रायव्हर कोण होते आज?
ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर, आमचा एकच ड्रायव्हर आहे कंटिन्यूची.
एकच ड्रायव्हर. कशी पळाली गाडी गटाला, सेमीला, फायनलला?
गाडी एक नंबर, एक नंबर गाडी पळाली गटाला पण सेमीला पण.
बरं. पायरा कसा जुळला होता आज लखन आणि महबूबचा?
पैरा का आम्ही आमचं एक मैदान झालं तिथून मग ते आमचं जसं बैलाचा पैरा हे झाला, मग त्याच्यानंतर नियोजन लावलं, त्या बैलाला मार लागला ना आमच्या सोबतच्या बैलाला, म्हणून आम्ही म्हणलो बाबा आपण इकडचा बैल आणू एखादी.
हं. हां हां बर
तर आमच्याला महबूब वाटवला आमच्या मालकाला, आमचं शेठ शेठ म्हणे आपल्याला महबूब पळवायचा.
बर बर
मग शेठनं आमच्याशी चर्चा केली, तर चर्चा केली तर आम्ही म्हणलं चालतं चालते आपल्याला.
बर हां
हा ना, त्याने एक नंबर केला ना शिवाबरोबर आता.
बर बर
हां, मग आम्ही लावलं, त्यांचं नियोजन सक्सेस झालं आमचं.
सक्सेस झाला असतं नियोजन.
हो,
आज कसा आनंद आहे आज मग आपला लखन सुद्धा आता सातारा छकडीत चांगला पळतोय,
सातारा छकडील पाहून एक नंबर केला, खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला ना.
हो हो.
आणि एक नंबर अ, मागच्या वेळेस अ, थोडीशी उलकावणी दिली होती गुलालानी अ, मोरगावच्या मैदानात, आता एक नंबर केलाय, त्यामुळे फोन बिन सुरू झाले का नाही काय?
फोनगंज येते आता, लावणारे लावतास, पण आपली चूक आपल्याला माहिती आहे काय झाली कसं झाली, आपल्याला काय दुःख नाही, मालक काय दुःख नाही आपलं.
बर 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 बर. आणि अ, एकंदरीत मैदान कसं घेतलं आयोजकांनी, मैदान पळायला कसं होतं, निर्णय कसे दिले
निर्णय एकदम सुंदर दिले, नियोजन नियोजन चांगलं होतं सगळ्याचं.
सगळं? आणि किती स्वच्छ सूर्यप्रकाशात साडेपाचला फायनल झाले असं पाहिलं, आणि गाड्या सगळ्या आज नामवंत होत्या, एवढ्या नामवंत गाड्यांमध्ये एक नंबर केला, कसं वाटतंय?
हो, साडेपाचलाच फायनल झाला, खूप चांगलं वाटतं यार.
खूप चांगलं वाटतंय का?
हो,
बरं. आणि आगामी आम्हाला परत लखन आणि महबूबचा पायरा दिसेल का?
दिसेल की श मोठ्या मैदानात दिसेल शंभर टक्के.
नक्की मोठ्या मैदाने. आणि हां, लखन आता परत कुठल्या मैदानात दिसणार आहे?
मैदान आता एकोणतीसला पळणार मला सांगोला ते पारेलच्या मैदानाला.
एकोणतीसला पळणार आहे अं, पारेच्या मैदानात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
हो.